नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. दिमाखदार व जल्लोषमय महिला मेळावा संजीवनी सखी मंचतर्फे भव्य सोहळा संपन्न. संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशन संचलित संजीवनी सखी मंच अध्यक्षा डॉक्टर सौ स्वाती पाटील मॅडम यांचे हलगी ताशाच्या गजरात व तमाम महिलांच्या वतीने औक्षण व हळदी कुंकू कार्यक्रमाने भव्य दिव्य स्वागत. आयोजित दिमाखदार व जल्लोषमयी महिला मेळावा व सन्मान नारी शक्तीचा खेळ पैठणीचा हा सोहळा उत्साहात पार पडलाय. नारी शक्तीचा उत्सव ठरलेल्या या मेळाव्यात विविध कार्यक्रमांनी महिलांना आनंद, प्रेरणा व आत्मविश्वासाचा नवा झरा मिळाला. या कार्यक्रमाचं आयोजन संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सौ स्वाती दीपक पाटील मॅडम यांच्या संकल्पनेतून करण्यात आला. उद्घाटन सोहळा आदरणीय डॉक्टर सौ स्वाती पाटील मॅडम यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलनाने पार पडला. विविध क्षेत्रातील महिला, सामाजिक कार्यकर्त्या, शिक्षिका तसेच सखी मंचच्या कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मेळाव्यात खेळ स्पर्धा, उखाणे, खेळ पैठणीचा, गाणी असे सांस्कृतिक कार्यक्रम, सखी संवाद अशा अनेक खेळ अस्मिता खटावकर यांनी रंगत आणली व हा कार्यक्रम अतिशय सुंदर, लयबद्ध, उत्कृष्टरित्या सादर करून महिला वर्गात एक हास्य, चैतन्य, नवी उमेद, नवीन आशा निर्माण केले. महिलांच्या उत्साही सहभागामुळे संपूर्ण परिसर जल्लोषात न्हाऊन निघालं. विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरवण्यात आलं. या मेळाव्यात महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी मार्गदर्शन संजीवनी सखी मंचच्या संस्थापक अध्यक्षा आदरणीय सौ स्वाती पाटील मॅडम यांनी आत्मनिर्भरतेचा संदेश व सामाजिक ऐक्याचा मंत्र दिला व महिलांसाठी एक पाऊल महिलांच्या प्रगतीसाठी हे ब्रीदवाक्य वापरून नेहमी महिला सबलीकरण प्रोत्साहन महिलांच्या पाठीशी सखी बहीण म्हणून ठामपणे आहे. डॉक्टर सौ स्वाती पाटील मॅडम यांच्या भावनिक व प्रेरणारूपी संवादाने उपस्थित वृद्ध माता भगिनी, सर्व सखी मंचच्या महिला यांनी डॉक्टर सौ स्वाती पाटील मॅडम यांची आलिंगन घेऊन एक भावनिक वातावरण निर्माण केले. सर्वच माता भगिनींचे एक अतूट नाते व एक विश्वास असे एक व्यक्तिमत्व सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजीवनी सखी मंचच्या सर्व सदस्यांनी विशेष मेहनत घेतली आहे. दिमाखदार व जल्लोषमय महिला मेळाव्याचा सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडलाय. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, CBS news Marathi, Panhala.